नमस्कार मी श्रवणधा एस पोलीस अधीक्षक नंदुरबार यावर्षी गणेश उत्सव त्याचबरोबर ईद ए मिलादुनबीची जे मिरवणूक होती त्यांना टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून वा मॉनिटर करण्याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे एक हायटेक ड्रोनचा वापर करण्यात आला या कंपनीने या आपल्या जिल्ह्याचे घटकाला संपर्क केला होता त्या अनुषंगाने त्याची जी कॅपेबिलिटी आहे ते लाईव्ह बघण्याकरिता आपण त्याच्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दोन्ही दिवशी म्हणजे श्री गणेश उत्सव अनंत चतुर्दशीची मिरवणूक त्याचबरोबर मिलादुन नबीची जुलूस या दोन्ही दिवशी आपण त्या ड्रोनला आपण वापरले अतिशय हायटेक हा असा ड्रोन होता ज्याची कॅपेबिलिटी आणि रेंज दहा किलोमीटर आहे आणि ज्याच्या फ्लाईंग टाईम मोठ्या प्रमाणात जे नॉर्मल ड्रोन्स असतात त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि जे क्वालिटी ऑफ पिक्चर आहे ते सुद्धा खूप चांगली आहे तर त्या कंपनीचे जे काही ड्रोन आहे ते आता नंदुरबार जिल्हा घटकाकरिता खरेदी करण्याकरिता आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि या दोन्ही दिवशी जे ड्रोनचा वापर झाला त्यामुळे मोठ्या प्रमाणात कायदा व वसुस्था राबवण्याकरिता त्याचबरोबर क्राऊड कंट्रोल व सर्व प्रकारची गोष्टींवर लक्ष देण्याकरिता अतिशय त्याचा जा फायदा झालेला होता